नमस्कार, मी Prashant Kadam. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे परभणीमध्ये महादेव जानकर यांच्या प्रचारासाठी सभा घेत होते, विजयासाठी आव्हान करत होते आणि नेमकं त्याच वेळी महाराष्ट्रातल्या तमाम वृत्तपत्रांमध्ये आज सकाळची हेडलाईन होती, धनगर आरक्षणाची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळलेली आहे. एखाद्या विषयावरती एखाद्या समाजाला झुलवत कसं ठेवलं जाऊ शकतं? अनेक वर्ष, अनेक दशकं त्या समाजाला खोटी आश्वासनं दिली जाऊ शकतात आणि राज्य सरकारच्या अखत्यारीमध्ये विषय नसताना देखील त्या समाजाच्या आशा अशा पद्धतीनं जागृत ठेवल्या जाऊ शकतात, त्यांची फसवणूक होते की काय एक प्रकारे, असे सगळे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. खरं तर धनगर आरक्षणाबद्दलचे एक ऐतिहासिक विधान तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल. 2014च्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की आमचं सरकार आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू. आता जवळपास 10 वर्ष झालेली आहेत त्यांना सत्तेमध्ये येऊन. महाविकास आघाडी सरकारचा मधला 2.5 वर्षांचा कार्यकाळ सोडला तर संपूर्णपणे तेच महाराष्ट्रामध्ये पण सत्तेवरती होते, केंद्रामध्ये पण ही त्यांची सत्ता होती आणि मग धनगर आरक्षणाचा हा प्रश्न आतापर्यंत मार्गी लागू का शकलेला नाही? खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये काही व्यवहार्य अडचणी आहेत, म्हणजे इतकं सहज सोपं नाहीये. धनगर आरक्षणाची त्यांची जी मागणी आहे त्या समाजाची, ती किती रास्त, किती योग्य या विषयामध्ये आता आपण पडणार नाहीये. पण काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे की या वादामध्ये ज्या पद्धतीची राजकीय आश्वासनं, ज्या पद्धतीची भाषणं दिली गेलेली आहेत त्याचा पर्दाफाश आजच्या या सगळ्या घडामोडीनं केलेला आहे. आणि इंटरेस्टिंग म्हणजे लोकसभेची निवडणूक सुरू असतानाच सुप्रीम कोर्टानं धनगर आरक्षणाबद्दल हा एक महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. खरं तर हा निकाल मुंबई हायकोर्टानं दिलेला होता 16 फेब्रुवारी 2024ला आणि त्यावेळी धनगरांची ही मागणी जी आहे ती योग्य नाहीये असं म्हणत ती याचिका फेटाळलेली होती. आज सुप्रीम कोर्टानं त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं आहे. इंटरेस्टिंग आहे, याच धनगर आरक्षणासाठी अत्यंत आक्रमक असणारे गोपीचंद पडळकर, महादेव जानकर हे नेते भाजपच्या बाजूला आहेत. पडळकरांना 2019 पर्यंत ते खूप आक्रमक बोलत होते, मग नंतर फडणवीसांनी आपल्या बाजूला घेतलं, त्याच्यानंतर गोपीचंद पडळकर शांत झाले. याच धनगर आरक्षणावरती किंवा या समाजाचा रोष कमी करण्यासाठी मग इतर क्लुप्त्या काढल्या गेल्या. अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण करण्यात आलं, नामांतर करण्यात आलं आणि अहिल्यानगर, अहिल्यादेवींचं नाव त्या जिल्ह्याला देण्यात आलं. पण मूळ जी मागणी होती आरक्षणासंदर्भातली त्याच्यामध्ये राज्य सरकार काही करू शकतं का हा प्रश्न आहे. नेमकं काय झालं आपण समजून घेऊयात. मुळामध्ये धनगर आरक्षणाचा हा विषय काय आहे ते आधी थोडक्यात बघूयात.
1950 मध्ये अनुसूचित जमातींची जी यादी केंद्रामध्ये तयार करण्यात आली त्यातल्या एंट्री क्रमांक 36 वरून हा सगळा वाद सुरू आहे. त्यात नमूद केलेला धनगड हा शब्द टायपिंग एरर आहे आणि धनगड म्हणजेच धनगर असा या समाजाचा दावा आहे. महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाला ओबीसी आरक्षण प्राप्त आहे. धनगर समाज महाराष्ट्रामध्ये ओबीसी लिस्टमध्ये 28व्या क्रमांकावर नमूद आहे. धनगर समाजासाठी 1994 मध्ये स्वतंत्र NT गट तयार करून 3.5% आरक्षण देण्यात आलं. धनगर समाजाचं म्हणणं आहे की आम्हाला अनुसूचित जमाती अर्थात आदिवासी समाजातून आरक्षण मिळायला हवं. तर आदिवासी समाजातल्या अभ्यासकांचं म्हणणं आहे की उराव स्लॅश धनगड अशी जात अनुसूचित जमातींच्या यादीत आहे आणि ती धनगरांपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. आता पहिली गोष्ट तर मराठा आणि धनगर आरक्षणाच्या मागणीमध्ये फरक काय आहे? मराठ्यांना कुठलंही आरक्षण नव्हतं, धनगरांना ऑलरेडी आरक्षण आहे. ओबीसी अंतर्गत जो NT स्वतंत्र प्रवर्ग आहे त्याच्यामध्ये एक 3.5% आरक्षण त्यांना प्राप्त आहे. म्हणजे ऑलरेडी आरक्षण असताना त्यांना एक वेगळं आरक्षण किंवा ते विशिष्ट आरक्षण हवं आहे STचं, म्हणजे शेड्यूल्ड ट्राईबचं जे 7% आरक्षण आहे. महाराष्ट्रामध्ये धनगरांची संख्या ही जवळपास 1 ते 1.5 कोटींच्या आसपास आहे असं सांगितलं जातं. आणि जर या 7% धनगर शिरले तर मग आदिवासींच्या हक्कांवरती गदा येईल आणि हे सगळं आरक्षण धनगरांनाच मिळेल असा आदिवासी समाजाचा दावा असतो. पण या सगळ्यामध्ये एक लक्षात घ्या की जेव्हा धनगर समाज ओबीसी मधून ST मध्ये जाऊ इच्छितोय तेव्हा STचे अधिकचे लाभ त्यांना मिळतात आणि त्यामुळे ही मागणी जी आहे ती सातत्यानं होत असते. एकतर आपल्या राज्यघटनेनुसार जे राखीव मतदारसंघ आहेत लोकसभेसाठीचे ते केवळ SC आणि ST या समाजाच्या साठीचे आहेत. म्हणजे ओबीसी समाजासाठी कुठले राखीव मतदारसंघ नाहीयेत, ST साठी ते असतात. त्यामुळे जर धनगरांना हा लाभ मिळाला तर त्यांच्यासाठी असे राजकीय आरक्षण सुद्धा येऊ शकतं. सोबतच राज्यघटनेनुसार SC आणि ST साठीचा जो फंड असतो किंवा त्याच्यासाठी ज्या ज्या तरतुदी असतात त्या खूप विशिष्ट असतात, त्याच्यासाठी एक मोठे फंड येत असतात आणि त्या माध्यमातून सुद्धा समाजाच्या उन्नतीचा मार्ग जो आहे तो उपलब्ध करणं शक्य होऊन बसतं आणि त्यामुळे सुद्धा ऑलरेडी एक आरक्षण असताना दुसऱ्या आरक्षणाची मागणी जी आहे ती केली जाते. आता महाराष्ट्रामधली जर तुम्ही स्थिती लक्षात घेतली तर अहमदनगर, त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर बारामती, माढा, साताऱ्याचा काही भाग या संपूर्ण पट्ट्यामध्ये हा धनगर समाज जो आहे तो राजकीय दृष्ट्या खूप प्रभावी आहे. म्हणजे आत्ता पण आपण बघितलं की जानकर जेव्हा माढ्यातून उभं राहायची चर्चा होती तेव्हा ते आधी शरद पवारांना भेटले, मग नंतर फडणवीसांनी त्यांना बोलवून घेतलं सागर बंगल्यावरती आणि मग एवढी त्यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना पुन्हा परभणीतून लोकसभेचं तिकीट सुद्धा दिलं गेलेलं आहे. गोपीचंद पडळकरांना विधान परिषद दिली गेलेली आहे आणि माढ्यामध्ये जेव्हा धैर्यशील मोहिते पाटलांनी बंड केलं त्याच्यानंतर फडणवीस आणखी एका धनगर नेत्याला आपल्या बाजूला करण्यासाठीचा प्रयत्न करत होते, ते म्हणजे उत्तम जानकर. त्यामुळं हे जे धनगर पॉलिटिक्स आहे हे राजकीय दृष्ट्या सुद्धा खूप महत्त्वाचं राहिलेलं आहे आणि जो भाजपचा आधीचा प्रयत्न होता माधव कन्सॉलिडेशन करण्याचा, त्याच्यामध्ये सुद्धा हे माळी, धनगर, वंजारीमध्ये धनगर समाविष्ट होते आणि त्यामुळं आज जे काही घडतं आहे, सुप्रीम कोर्टामध्ये जे काही घडतं आहे त्याचे भविष्यात परिणाम जे आहेत ते खूप मोठे होणार आहेत. मुळामध्ये जर आपण हा वाद बघितला तर हा सगळा वाद एंट्री नंबर 36चा आहे. 1950 मध्ये Constitution Schedule Tribes Order pass करण्यात आली, ज्याच्या अंतर्गत ST आरक्षण जे आहे ते लागू करण्यात आलं आणि त्या यादीमध्ये 36व्या क्रमांकावरती ओरॉन ऑब्लिक धनगड, हे ORAON oblique Dhangad, हे उच्चार नीट ऐका, DHANGAD Dhangad असा शब्द आहे आणि यामुळं धनगरांना हे आरक्षण जे आहे ते म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आम्हीच धनगड आहोत, पण आदिवासी किंवा इतर जे समाज आहेत त्यांचं म्हणणं आहे की नाही, हे उराव आणि धनगड जे आहेत डी वाले ते वेगळे आहेत. आणि त्याच्या संदर्भात हा दावा केला जातो की मेळघाट, त्याच्यानंतर गडचिरोलीमधले सुरोंचा वगैरे जे एरिया आहेत त्या ठिकाणी ही धनगड नावाची, उराव नावाची जमात जी आहे ती अस्तित्वात होती आणि 1965 ते 2010 आत्तापर्यंत जवळपास 10 वेळा धनगर आणि धनगड हे एकच आहेत अशी मागणी करणारा किंवा त्या संदर्भातले प्रस्ताव देणारा जो काही रिझॉल्युशन होतं, मागणी होती ती फेटाळण्यात आलेली आहे. सोबतच हे उराव म्हणजे मलाही माहिती नव्हतं की हे उराव नेमके काय आहेत, त्याचं मी तुम्हाला स्पेलिंग वाचून दाखवतो, ORAON. तर हे उराव आणि धनगड म्हणजे जेव्हा एखादी जमात त्या ठिकाणी नमूद केली जाते तेव्हा मेन कास्ट जी असते ती पहिल्यांदा लिहिली जाते आणि त्याच्यासोबत त्याच्याशी साधर्म्य राखणाऱ्या ऐतिहासिक सांस्कृतिक रिलेशन असणाऱ्या जाती समोर लिहिल्या जातात. तशा पद्धतीनं शेड्यूल्ड ट्राईबच्या 36व्या क्रमांकावरती उराव ORAON slash Dhangad असा शब्द आहे. आणि हा पण दावा याचिकेमध्ये करण्यात आला होता मुंबई हायकोर्टातल्या युक्तिवादामध्ये की धनगड जात जी आहे ती अस्तित्वातच नाही, हा धनगरांचा दावा चुकीचा आहे. या समाजाचे काही लोक महाराष्ट्राच्या मध्य प्रांतामध्ये होते आणि जवळपास 5 उदाहरणं त्यांनी दिली याचिकेच्या दरम्यान की ज्यांना कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे आहे ते औरंगाबाद विभागामध्ये प्राप्त झालेलं आहे धनगड या कास्टचं. आणि त्यामुळं हा दावा जो आहे तो हायकोर्टानं सुद्धा योग्य मांडला की धनगर आणि धनगड हे एकच नाहीयेत आणि जर तुम्हाला ती विशिष्ट जात त्या ठिकाणी नाही असं सांगायचं असेल तर त्याचं झिरो क्लास प्रेझेंटेशन जे आहे ते द्यावं लागेल, ते धनगर समाजाला देता आलं नाही आणि त्यामुळं ही याचिका जी आहे ती सुप्रीम कोर्टानं फेटाळलेली आहे. खरं तर याच्या आधी 1997मध्ये औरंगाबाद हायकोर्टामध्ये सुद्धा हा निर्णय आलेला होता. गोविंद कुकडे यांनी एक याचिका दाखल केलेली होती आणि त्याच्यानंतर 2000मध्ये प्रकाश कुकणे यांनी सुद्धा एक याचिका दाखल केलेली होती. या दोनही वेळा सुप्रीम कोर्टानं त्या निकालावरती शिक्कामोर्तब केलेलं होतं आणि आता यावेळी लोकसभा निवडणूक सुरू असताना धनगरांच्या या आरक्षणाची मागणी फेटाळण्यात आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की मग याच्यासाठी सगळे रस्ते जे आहेत ते संपतात का, धनगर आरक्षणासाठी पर्याय काय? तर पर्याय एकच आहे, तो म्हणजे संसदेमधून घटना दुरुस्तीचा. कारण राज्य सरकारला हा असा अधिकार नाहीये की अनुसूचित जमातीमधून लगेच त्यांना समाविष्ट करणं आणि धनगर आणि धनगड एकच आहेत असं सांगून ती लिस्ट बदलणं. कारण राष्ट्रपतींच्या आदेशानुसार ही यादी तयार करण्यात आलेली असते आणि त्याच्यात दुरुस्ती करण्याचा अधिकार हा केवळ संसदेला आहे आणि त्यामुळं संसदेमधून जोपर्यंत घटना दुरुस्ती होत नाही तोपर्यंत हा प्रश्न सोडवला जाऊ शकत नाही. आणि त्यामुळं महाराष्ट्रामधला आदिवासी समाज एकीकडे विरोध करत असताना अनुसूचित जमातीमधून आरक्षण मिळवण्याची धनगर समाजाची वाट जी आहे ती थोडीशी बिकट आहे. आता इंटरेस्टिंगली बघा की हे बाहेर तर आश्वासनं राजकीय खूप दिली जातात, पण हायकोर्टात भूमिका काय असते सरकारची? कारण निकालामध्ये हायकोर्टानं हे सांगितलं आणि हे ऑब्झर्वेशन खूप इंटरेस्टिंग आहे. मुंबई हायकोर्टाच्या निकालामध्ये असं म्हटलेलं गेलं होतं की perhaps the most interesting role in all this is that of the state government. Over the course of 3 or 4 affidavits it has said quite a lot without saying very much at all. म्हणजे 3 ते 4 वेळा ॲफिडेव्हिट सादर करून त्याच्यामध्ये स्पष्टपणे काही न म्हणता देखील सरकारनं बरंच काही म्हटलेलं आहे असं कोर्टाला वाटतंय. आणि त्याच्या पुढं कोर्ट असं म्हणतं की this is perhaps the reason why in oral arguments Mr. Kumbhakoni was persuaded simply to wish each side the very best of luck but was unable to take an unequivocal position himself. हे खूप महत्वाचं वाक्य आहे आणि ते तुम्हाला बरंच काही सांगून पण जाईल राज्य सरकारच्या भूमिकेबद्दल. कोर्ट आपल्या निकालामध्ये हे सांगतंय की जे सरकारचे महाधिवक्ता होते कुंभकोणी, कदाचित त्याचमुळं ते प्रत्येक वेळी दोन्ही साईडला धनगर आणि आदिवासी दोघांनाही व्हेरी बेस्ट लक अशा पद्धतीनं विश करायचे, पण कुठल्याही पद्धतीनं एक निश्चित भूमिका त्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये घेतली नाही. आणि त्यामुळं हे आरक्षण जे आहे ते किमान कोर्टातून तरी धनगर समाजाला मिळण्याचे रस्ते जे आहेत ते आता बंद झालेले आहेत. तिसऱ्यांदा सुप्रीम कोर्टानं याच्यावरती मोहर उमटवलेली आहे. आणि मी जसं म्हटलं तसं की ऑलरेडी एक आरक्षण असताना एका विशिष्ट आरक्षणाची मागणी धनगर समाज करतोय, पण वारंवार अशा पद्धतीची विधानं राजकीय सभांमध्ये होत असताना, राजकीय पटलावरती हा विषय गाजवला जात असताना प्रत्यक्षात वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे. कायद्यानं हे जी गोष्ट शक्यच नाहीये त्याच्याबद्दल आपल्या मतदारांना झुलवलं जातं, एका समाजाला त्यांच्या आशा आकांक्षा ज्या आहेत त्या अशा वाढवून ठेवल्या जातात. आणि त्याचमुळे बघा तुम्ही, जानकर असतील, पडळकर असतील यांचे आवाज जे आहेत ते आता सध्या शांत झालेले आहेत. आज योगायोगानं पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा परभणीमध्ये होते आणि त्याचवेळी धनगर आरक्षणासंदर्भातली ही मोठी अपडेट सुप्रीम कोर्टामधून आलेली आहे आणि त्याचमुळं हा या व्हिडिओच्या माध्यमातून ती वस्तुस्थिती तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न होता. तुम्हाला नेमकं काय वाटतंय? धनगर आरक्षणाबद्दल आधी मोठमोठ्या आवाज किंवा त्या मोठ्या गर्जना करणारे नेते आता शांत का झालेले आहेत आणि खरोखर ही त्यांची मागणी रास्त आहे का? तुमच्या काय कमेंट्स आहेत या विषयामधून? तुमच्या काही शंका असतील तर त्या देखील आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.